तर पाहू शकताय माझ्यासमोर जे आहे ते आहे रेणुका मंदीर आणि हे समोर दिसतंय ते आहे परशुराम मंदीर. चला तर ही दोन मंदिरं आपण पाहूयात. तर पठारावरती पाहू शकताय, आता अजून इथलं गवत कापलं गेलेलं नाही. तर हे आता इकडे छान वारं येते. तर आता आपण आलोय या बाजूने. ही जी वाट आहे ते आपल्याला त्या मंदिरापासून इथंपर्यंत घेऊन येते. आणि हे आहे बघा रेणुका मंदीर व्हनाळी या गावचं. तर हे मंदिर पण जुनंच आहे. तर याच्या आतमध्ये आपण जाऊया. आतमध्ये आल्यानंतर असा छोटासा हॉल आहे, म्हणजे हा नंतर बांधलेला आहे आणि हे जे मंदिर आहे हे जुनं आहे. तर आतमध्ये स्वयंभू अशी इथं मूर्ती आहे माता रेणुका देवीची. तर मी आतमध्ये जातोय. आतमध्ये गेल्यानंतर हे जे मूर्तीच्या बाजूचं जे आहे ते मूळ स्वरूपातील मूर्ती आहे आणि हे आता नवीन केलेलं आहे, पण याचं बांधकाम मला जुनं वाटतंय. तर ही आहे मातेची स्वयंभू मूर्ती. तर याची तुम्ही दरवाजा बघू शकताय, दरवाजा छोटासाच आहे. तर यामध्ये आत जाताना वाकून आपल्याला जावं लागतं. तर हे होतं रेणुका मंदीर आणि आता आपण जाऊया परशुराम मंदीर पाहायला.
हे मला असं दिसतंय की हा पूर्ण पठारी भाग आहे आणि या पठारावरती ही मंदिर आहेत. हे समोर जे दिसतंय ते आहे परशुराम मंदीर. हा आहे छोटासा मंदिराचा कळस. त्याचबरोबर तिकडे पण पाहू शकताय त्या मंदिराचा कळस आणि या मंदिराचा कळस दोन्ही सारखाच आहे. हेही मंदिर जुनंच आहे. साधारण ती दोन्ही मंदिरे एकाच वेळी बांधले असावीत असं मंदिर पाहून तरी दिसतंय. हा इकडं आपल्याला चौथरा दिसतोय. ही कमान तुम्ही बघू शकताय, एक जेमतेम 3 ते 3.5 फुटाची असावी. आतमध्ये जाताना आपल्याला वाकून जावं लागतं. आणि इथं हे परशुराम मूर्ती दिसते आपल्याला, पाषाणरूपी स्वयंभू अशी. तर आपण आज या मंदिरांना भेट दिलेली आहे. तिकडे एक मंदिर आहे, ते रेणुका मातेचं मंदिर आहे. हे परशुराम मंदीर आहे. आणि ही तिन्ही मंदिरं जी आहेत ती पठारावर अशी आहेत. तर तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकताय. इकडे जे आहे ते साकी गाव येते. त्यानंतर हे समोरचं आहे ते व्हनाळी गाव येते. ज्या व्हनाळी गावातील ही तीन मंदिरं आहेत, केनवडे आणि व्हनाळी यांच्या हद्दीवरती आहेत. पण ही मंदिरं व्हनाळी या गावामध्ये येतात. आणि तिथं आहे तो एवढ्या लांबून तुम्हाला दिसणार नाही, पण तिथं आहे तो वाघजाई घाट आहे. म्हणजे तो कागल मार्गे निढोरी पुढे आदमापूर या मार्गे जातो. तर तिकडं समोर तो घाट आहे, वाघजाई घाट म्हणून आहे. अशा पद्धतीनं इथलं हे वातावरण बघू शकताय तुम्ही. तर सकाळचे साधारण 9-10 वाजलेले आहेत आणि इकडं वारा किती येतोय बघू शकताय.
तर आज आपण या तिन्ही मंदिरांना भेट दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील जे अजून लोकांपर्यंत पोचलेली नसतील तर ती मला कमेंट करून कळवा. आपण त्यांना जगापर्यंत आणण्यासाठी प्रयत्न करू. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीची जुनी मंदिरं मी लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सपोर्ट करा, जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.